जनी मने बा विठ्ठला, जनी मने बा विठ्ठला, जीवेन मी सोडी तुझला, जनी मने बा विठ्ठला. हो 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 हो, रामकृष्ण हरी. आपल्या लक्षातच आले असेल, हा एक छानसा अभंग आणि विठ्ठलाप्रती हक्क गाजवणारी संत जनाबाई. आज आपण नमस्कार मित्रांनो, Desk Marathi या भक्तिमय चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. पंढरपूरची वारी अगदी जवळजवळ पंढरपूरच्या दिशेने, म्हणजेच अगदी 4 ते 5 दिवसाच्या अंतरावरती पंढरपूर असताना वारकरी विठोबाच्या ओढीनं पंढरपुराकडे चाललेले आहेत, हे आपणास माहितीच आहे. या वारीच्या निमित्ताने आज आपण संत जनाबाई ह्या नक्की यांचा जन्म कुठे झाला, त्या पंढरपूरमध्ये गेल्या कशा, याविषयीची कथा आणि माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्या Desk Marathi भक्तिमय चॅनल जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच शेअर करायला विसरू नका. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. संत जनाबाई अंदाजे 1258 ते 1350 या हिंदू परंपरेतील एक मराठी संत कवयित्री होत्या आणि त्यांचा जन्म 13व्या शतकाच्या 7व्या किंवा 8व्या दशकात झाला असा उल्लेख आढळतो. आता महाराष्ट्रामधील गंगाखेड येथील दमा आणि करुंड यांच्या पोटी जनाबाईंचा जन्म झाला आणि जाती व्यवस्थेखाली हे जोडपं मातंग समाजाचं होतं अशी नोंद आहे. आई वारल्यानंतर त्यांचे वडील जनाबाईंना घेऊन पंढरपूरला गेले आणि लहानपणापासून जनाबाईंनी पंढरपूर येथे राहणाऱ्या दामाशेठ, आता दामाशेठ म्हणजे कोण की संत नामदेव महाराज यांचे वडील, यांच्या घरामध्ये मोलकरीण म्हणून काम केलं. जनाबाई बहुधा नामदेवांपेक्षा थोड्याशा मोठ्या असतील आणि अनेक वर्षे त्यांचं पालन पोषण त्या करत होत्या. जनाबाईंचे मालक दामाशेठ आणि त्यांची पत्नी गोनाई हे अतिशय धार्मिक होते, भाविक भक्त होते. सभोवतालच्या धार्मिक वातावरणाच्या प्रभावामुळे असेल किंवा जन्मजात प्रवृत्तीमुळे जनाबाई नेहमीच विठ्ठलांच्या निस्सीम भक्त होत्या. त्या प्रतिभावान कवित्री होत्या. कोणते औपचारिक शालेय शिक्षण घेतलं नसलं तरी त्यांनी अभंग प्रकरणातील अनेक उच्च दर्जाचे धार्मिक श्लोक रचले, हे आपणास माहितीच आहे. संत नामदेवरायांच्या रचनांसह त्यांनी त्यांच्या काही रचना जतन करण्यात आलेल्या होत्या. सुमारे 300 अभंगाचं लेखन परंपरेनं जनाबाईंनी केल्याचं सांगितलं जातं. आता संत ज्ञानेश्वर महाराज, संत नामदेव महाराज, संत एकनाथ महाराज, संत तुकाराम महाराज यांच्याबरोबरच महाराष्ट्रामधील वारकरी पंथातील हिंदू धर्माच्या मनात, हिंदूंच्या मनात जनाबाईंना आदराचं स्थान देखील आहे. आता याच संत जनाबाईंचा जन्म परभणी येथील गंगाखेड येथील दमा नावाच्या विठ्ठल भक्ताच्या घरी झाला.
जनाबाईंच्या एका अभंगातील माझ्या वडिलांचे दैवत तो हा पंढरीनाथ या ओळीवरून त्यांचे वडील दमा हे देखील वारकरी असावेत अशी शक्यता दिसते. त्यांच्या आईचं नाव करुंड. त्याही भगवंताच्या भक्त होत्या. संत जनाबाई या संत कवित्री म्हणून जनमानसात लोकप्रिय आहेत. महाराष्ट्राच्या खेड्यापाड्यातून स्त्रिया जात्यावर दळण दळत असताना, कांडताना जनाबाईंच्या ओव्या नेहमी गाताना दिसतात. आता याच जनाबाईंचं बालपण परभणी जिल्ह्यातील गोदावरीच्या तीरावरील गंगाखेड हे एक गाव आहे, तिथं झालं. जनाबाई 5-6 वर्षाच्या असताना त्यांच्या वडिलांनी जनाबाईला नामदेवांचे वडील दामाशेठ शिंपी यांच्याकडे पाठवलं. नामदेवांचे आई वडील, थोरली बहीण, पत्नी, 4 मुलं, 4 सुना, एक मुलगी आणि संत जनाबाई, संत नामदेव असे बरोबर 15 माणसांचे कुटुंब होतं. जनाबाई या संत नामदेव यांच्या कुटुंबातील एक घटकच बनल्या होत्या. त्या स्वतःला नाम्याची दाशी म्हणून घ्यायच्या असं अनेक अभंगात सुद्धा वर्णित केलेला आहे. संत नामदेवांच्या सहवासात जनाबाईंनीही सुद्धा विठ्ठलाच्या भक्तीचा ध्यास घेतला होता. दळिता कांडिता तुझ गाईन अनंता असे त्या म्हणत असत. संत नामदेव हे परमार्थिक गुरु होते. संत नामदेव विसोबा खेचर, संत नामदेव, संत जनाबाई अशी त्यांची गुरु परंपरा आहे. संत ज्ञानदेवांच्या प्रभावळीतील सर्व संतांना त्यांनी प्रत्यक्ष पाहिलेलं आहे असा सुद्धा उल्लेख. विठू माझा लेकुरवाळा संगे गोपाळांचा मेळा, विठू माझा लेकुरवाळा संगे गोपाळांचा मेळा हा प्रसिद्ध अभंग सुद्धा जनाबाईंचाच आहे. त्यांना संत नामदेवांमुळे सतत संत संघ घडला. संत ज्ञानदेवांविषयी त्यांचा जो भक्तिभाव आहे तो अनन्य साधारण आहे. परलोकीचे तारू म्हणे माझा ज्ञानेश्वरू असं त्यांनी ज्ञानेश्वरांविषयी म्हटलं आहे. गौऱ्या शेण्या वेचताना, घरातील इतर कामे करताना सतत देवाचं नामस्मरण, सतत देवाचं नामस्मरण संत जनाबाई. आता त्यांनी जवळजवळ 350 अभंग त्यांच्या नावावरती लिहिलेल्या नावावरती आहेत. सकल संत गाथा या ग्रंथात मुद्रित सुद्धा झालेले आहेत. संत जनाबाईंचे बरेचसे अभंग नामदेव गाथेमध्ये आहेत. त्यांचे अभंग कृष्ण जन्म, थाळीपाक, प्रल्हाद चरित्र, बालक्रीडा या विषयांवरती आहेत. हरिश्चंद्र आख्यान नामक आख्यान रचना पण जे आहे त्यांच्या नावावर आहे. संत जनाबाईंच्या थाळीपाक, द्रौपदी स्वयंवर या विषयांवरील अभंगाने महाकवी मुक्तेश्वरांना संत एकनाथांचे नातू महाकवी मुक्तेश्वर मुक्तेश्वरांना सुद्धा स्फूर्ती मिळाली होती. अशा ह्या संत जनाबाई भगवंताच्या प्रेमाने ओतप्रोत भरलेली ही भावकविता पूर्ण निष्काम होऊन लौकिक ऐहिक भावना विसरून त्या विठ्ठलाला शरण गेल्या. आत्मज्ञानाचा साक्षात्कार घडण्यापूर्वीच त्या निर्विकार झाल्या आहेत. संत जनाबाई जीवनातील अनंत अनुभूती त्यांच्या रचनातून त्यांनी रेखाटलेल्या आहेत. तर हेच संत जनाबाई यांची ही आजची माहिती. दुसऱ्या भागामध्ये आपण संत जनाबाईंच्या आणि विठ्ठलाच्या या काही कथा आपण नक्कीच पाहणार आहोत. संत जनाबाई जात्यावरती दळण दळत असताना साक्षात विठ्ठल जनीला दळू लागायला आले, हे उदाहरण सुद्धा आपण त्या दुसऱ्या भागामध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्या या Desk Marathi भक्तिमय चॅनलचा आजचा हा संत जनाबाई यांच्या माहितीपर व्हिडिओ आपल्याला कसा वाटला तो नक्कीच कमेंट करून सांगा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. अशीच नवनवीन भक्तिमय व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम Desk Marathi भक्तिमय युट्यूब चॅनल करत आहे. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.